निवडणुका नुकत्याच पार पडल्या. आपल्याबरोबर राज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम. काय साहेब, काय सांगाल एकंदरीत निवडणुका नुकत्याच पार पडल्यात आणि आपण सांगितलं होतं की सगळ्यांना पूर्व होईल, काय सांगाल?
नाही, इथली दापोली मतदारसंघामधली जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली होती, शिवसेना RPI विरुद्ध सगळे पक्ष एकवटलेले होते आणि आम्हाला आत्मविश्वास होता की मागच्या 5-7 वर्षामध्ये आम्ही जी काही विकास कामं केलेली आहेत मतदारसंघामध्ये आणि विकास कामांची आता देखील चालू असलेली वाटचाल, त्या दृष्टीने जनता आमच्यासोबत राहील आणि तेच घडलंय. जो विधानसभेला कौल हा मला मिळाला होता त्याच्यापेक्षा जास्त चांगलं मतदान हे या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आम्हाला मिळालेलं आहे.
जामग्यामध्ये आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळालं.
नाही, जामगे गाव त्या जिल्हा परिषद गटाचं म्हणताय?
जिल्हा परिषद
नाही, बघा, शेवटी प्रत्येक गटाची ही राजकीय परिस्थिती वेगळी असते. थोडं क्रॉस वोटिंग झालंय आणि त्याच्या मागची कारणांवरती मी आता काही बोलत नाही, परंतु जे काही आहे ते आम्ही स्वीकारलेलं आहे. एकूण खेड दापोली मंडळ मिळून 15 जिल्हा परिषद गट होते आहेत आणि त्या 15 पैकी 14 मध्ये वरती आम्ही विजय मिळवलेला आहे आणि एक हाती विजय आहे. आणि सगळ्यांची मार्जिन जर का आपण पाहिली, 1000 मताच्या खाली कोणीच नाही, म्हणून अतिशय स्पष्ट मताधिक्य हे जनतेने आम्हाला दिलेलं आहे. एका निकालामुळे काही मतदारसंघावरती काही परिणाम होत नसतो, त्यामुळे त्याच्याने काही फरक पडत नाही.
अजित पवारांबाबत रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन जे काय घात की अपघात निर्माण केलाय, काय सांगाल एकंदरीत?
त्यावरती मी काय बोलणार नाही. मला अजूनपर्यंत चौकशी चालू आहे. ज्या विभागांमध्ये चौकशी चालू आहे त्यांच्या जोपर्यंत अहवाल काही येत नाही, रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती काही कुठल्याही निष्कर्षापर्यंत येणं हे चुकीचं आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये मिलिंद नार्वेकरांनी एंट्री केली आहे असं म्हटलं जातं. एकंदरीत आपण दापोली कोकण कृषी विद्यापीठावरती परिषदेची निवड झाली, काय सांगाल एकंदरीत?
नाही, त्यांचं अभिनंदन आहे आणि माझा मतदारसंघ नाही आहे ते. कोकण कृषी विद्यापीठाचं हेडक्वार्टर हे दापोलीमध्ये जरी असलं तरी सुद्धा 5 जिल्ह्यांची च्यासाठी असलेले ते कृषी विद्यापीठ आहे. मला वाटतं ती जबाबदारी नक्कीच ते चांगल्यारीत्या पार पाडतील.
एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांचं जर एकंदरीत पाहिलं गेलं, म्हणजे आपण जर पाहिलं तर भाईंनी पण सुनील तटकरेवरती जे केलं होतं आणि आपण जर पाहिलं तर ह्या युतीमध्ये खडा जो टाकलाय तटकरे टाकला असं म्हणायचं का?
नाही, असं मी काय म्हणणार नाही. शेवटी प्रत्येकाला वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये आपला हात हा चांगला मजबूत असावा किंवा आपला जो काही आपली जे काही रूट्स आहेत, आपली जे मुळं आहेत ती मजबूत असावी असं प्रत्येकाला वाटतं, पण त्याच्यामध्ये काही गैर असल्याचं कारण नाही.
प्रत्येक दादांना आमच्या संघर्ष करावा लागतो आणि संघर्षातून दादा पुढे येतात असं चित्र पाहायला मिळतं. कारण मागच्या वेळेस पाहिलं तर या ठिकाणी अनिल परब आणि आता तटकरे, काय नेमकं म्हणायचं?
हे संघर्ष गरजेचा आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये संघर्ष हा अतिशय गरजेचा आहे. संघर्षामधूनच माणसं घडत असतात, संघर्षामधूनच नेता घडत असतो, संघर्षामधूनच बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळत असतात. त्यामुळे संघर्ष करण्यामध्ये मी कधी दोन हात मागे घेतले नाही. उलट संघर्ष झाला की त्याच्यामध्ये अनेक गोष्टी मला शिकायला मिळत आहेत. आणि तरुणपणी संघर्ष आहे तर कदाचित पुढे संघर्ष नसेल
एखादी आता मतदारसंघाच्या बाबतीत 2027 जनगणना होणार आहे का? काय कधी सांगता की मतदारसंघ विभागले जातील?
नाही, अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काय सांगता येत नाही. 2027ला कमिटी फॉर्म होणं अपेक्षित आहे आणि 2029ला जोपर्यंत जनगणना पूर्ण होत नाही तोपर्यंत डिलिमिटेशन होऊ शकत नाही आणि त्याच्याकरता जनगणना पूर्ण होणे आवश्यक आहे.
इलेक्शन.
आणि दोन गोष्टी आहेत, एक तर नवीन मतदारसंघाची निर्मिती होणं, ती लोकसंख्येनुसार होईल, त्याला लोकसंख्येचे कुठले निकष लागू होतील, कशाबद्दल लागू होतील याची अजूनपर्यंत मला तरी कल्पना नाही. आणि त्याची कमिटी अजून फॉर्म होणं आवश्यक आहे. तर कमिटी फॉर्म झाल्यानंतर त्यांचा त्या कमिटीमार्फत त्याचा मला वाटतं पूर्ण त्याचा अहवाल हा समोर येतो आणि त्यानंतर मग त्याच्यावरती निर्णय होतो. परंतु अजूनपर्यंत तरी तशी कुठली वाटचाल दिसत नाही. परंतु 2021 पर्यंत दर 20 वर्षानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना होणं अपेक्षित असतं. पण त्याच्यासाठी जनगणना ही पूर्ण झालेली असली पाहिजे. जोपर्यंत ती पूर्ण होत नाही तोपर्यंत काय सांगता येत नाही.
शेवटचा प्रश्न, आता तुम्ही आपण आलात, पण एखादी आपण पाहिलं तर पुण्यापासून 3 तासामध्ये आपण इकडे येऊ शकतो, म्हणजे खेळला येऊ शकतो. हा कोणता कुठला तरी रोड आहे, तो रोड होणार आहे का? हा घाट कुठला तो आहे तो
हातलोट घाट म्हणून आपण म्हणताय, जो सातारवरना जो खरं तर तो पश्चिम महाराष्ट्राला कोकणाला जोडणारा तो मार्ग आहे.
जोडणार आहे
माननीय रामदासभाई कॅबिनेट मंत्री असताना त्यांनी तो पुढाकार घेतला होता. बऱ्यापैकी आपण तो रस्ता पूर्ण देखील केलेला आहे. तिथे एक टनलचं देखील काम असणार आहे. तिकडे व्याघ्र प्रकल्प आहे, त्याच्या देखील पूर्ण जी पर्याय जागा फॉरेस्टला द्यायची होती ती देखील आपण देऊन झालेलो आहोत. आता फंडिंगचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे आणि या विषयासंदर्भात माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री
शिवसेना
भोसले साहेबांशी देखील आमची बैठक देखील झालेली आहे मागच्या अधिवेशनामध्ये आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की पुढच्या ज्या वेळेला आपण निधी उपलब्ध करून देऊ त्यावेळेस हातलोट घाटाच्या रस्त्यासाठी आणि त्या घाटासाठी जो काही निधी लागतो तो निधी उपलब्ध करून द्यायचा असं त्यांनी आदेश दिलेले आहेत.
हे होते.